नगरसेवक नसतानाही ह्या विभागामध्ये आम आम्ही कामं केलेली आहेत. हे बघा, ह्या विभागामध्ये मोठी जी समस्या आहे ती महत्वाची समस्या आहे, ती पाण्याची समस्या आहे.
वसई विरार महानगरपालिकेत हमखास निवडून येणाऱ्या ज्या काही जागा आहेत तिथे सध्या आम्ही आमचा दौरा केलेला आहे. आम्ही सध्या आहोत प्रभाग क्रमांक सहामध्ये आणि इथं भाजपचे उमेदवार Narayan Manjrekar सध्या आपल्यासोबत आहेत. सर, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
प्रचार रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. नेमकं विकासाचं कोणतं व्हिजन घेऊन तुम्ही मैदानात उतरलेला?
हे बघा, या विरारमध्ये विकास म्हणजे कामं अजून भरपूर बाकी करायची बाकी आहेत. इथे रस्ता रस्ता बराबर नाही आहे, लोकांना मुबलक पाणी मिळत नाही आहे, लाईटीची समस्या मोठी आहे, गटाराची समस्या आहेत, गटाराची झाकणाची समस्या आहेत, अशा अनेक समस्या या समस्या ग्रस ग्रसलेलं शहर आहे. त्याच्यामुळे इथे आम्हाला नगरसेवक नसतानाही या विभागामध्ये आम आम्ही कामं केलेली आहेत. नगरसेवक झाल्यानंतरही आम्हाला त्यापेक्षा जास्त कामं करायची आहेत, कारण केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, आप इथला खासदार भारतीय जनता पार्टीचा आहे, इथला आमदार भारतीय जनता पार्टीचा आहे. इथे जर महानगरपालिकेमध्ये जर भारतीय जनता पार्टीचे महापौर बसला तर एक विचाराचं सरकार असेल, कामामध्ये काम करण्यासाठी कुठेही अडथळा येणार नाही. त्यासाठी सर्वांना नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे मी सर्वांना आवाहन करेन की महायुतीचे नगरसेवक विरार वसई विरारमध्ये जास्तीत जास्त निवडून येण्यासाठी लोकांना आवाहन करेन.
मंडल अध्यक्ष म्हणून तुम्ही दोन वेळा उत्तम असं काम केलेलं आहे. त्यानंतर पक्षानं तुम्हाला उपाध्यक्षपदी बढती दिली. पुढचं म्हणजे प्रमोशन तुमचं झालंय, उमेदवारी मिळाली. आता नागरिक पुढचं तुमचं प्रमोशन करणार आहे, ज्याला सुपर प्रमोशन देखील म्हणता येईल. तुम्हाला महापालिकेच्या सभागृहात नगरसेवक म्हणून पाठवणं, याकडे नेमकं कसं?
हे बघा, आज मी राज राज राजकारणाच्या माध्य बी जे पीच्या माध्यमातून किंवा राजकारणाच्या माध्यमातून मी जनतेची समाजकारण समाजकारणाशी नातं माझं जोडलेलं आहे आणि मी समाज राजकारण कमी करतो आणि समाजकारण जास्त करतो. आणि आपल्याला माहीतच आहे की भाज भाजपमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये जो कार्यकर्ता असेल आणि त्याचं काम जर चांगलं असेल तर त्याला काम बघून पार्टी वरच्या पदावरती घेतलं जातं. मी दोन टर्म मंडळ अध्यक्ष होतो, म्हणजे सहा वर्ष मंडळ अध्यक्ष होतो आणि पार्टीने मला जिल्हा उपाध्यक्ष पद दिलं आणि त्यानंतर मला आता भारतीय जनता पार्टीने आपली उमेदवारी महानगरपालिकेसाठी उमेदवारी दिली. तर मी पहिलं सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय आमदार साहेब यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
आमदार राजन नाईक यांच्या माध्यमातून तुम्ही नगरसेवक होण्याआधीच या प्रभागात कोट्यवधींची कामं आणलेली आहेत. या कामांचा आणि या लोकसेवेचा नेमका तुम्हाला या निवडणुकीत काय फायदा होईल असं वाटतं?
बघा, आज आम्ही घरोघरी जातोय, लोकांचं लोकांशी भेटीगाठी करतोय. ह्या विभागामध्ये मराठी वस्ती आणि कोकणी वस्ती जास्त असल्यामुळे त्या सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडमधली लोकं ह्या विभागामध्ये जास्त राहतात आणि डोर टू डोर आमचा प्रचार चालू असताना लोकांचं म्हणणं एकच आहे की तुम्ही चांगल्या प्रकारे निवडून याल आणि तुम्ही चांगलं काम केलेलं आहे त्यामुळे तुम्ही निवडून याल, अशा पद्धतीचं लोकांचं म्हणणं चालू आहे. पण माझं काम आहे की लोकांपर्यंत पोहोचणं आणि लोकांची जी कामं आहेत ती याच्या आधीही केलीत आणि याच्यानंतरही करणार.
मागच्या निवडणुकीत अतिशय निसटता पराभव आपला झाला होता. यावेळेस पराभवाचा विषयच येत नाही. विजयाचं लीड किती असेल?
हे बघा, विजयाचं लीड बोलण्यापेक्षा जिंकणं महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. त्यामुळे या टायमिंगला मी जिंकणारच, परंतु माझ्याबरोबर तीन असलेले प्लॅ-, पॅनलमध्ये अजून असणारे तिघेजण त्यांनाही मी जिंकून घेऊन येणार.
तुमच्या या प्रभागात फिरताना काही इथं मूलभूत समस्या देखील दिसून येतात, त्या तुम्ही नेमक्या कशा पद्धतीने दूर करणार?
हे बघा, ह्या विभागामध्ये मोठी जी समस्या आहे ती महत्त्वाची समस्या आहे, ती पाण्याची समस्या आहे. पाणी दोन दिवसाआड येतं, चोवीस तासांनी अठ्ठेचाळीस तासांनी पाणी ह्या विभागामध्ये सोडलं जातं आणि तेही रात्री अपरात्री, म्हणजे एक वाजता रात्री, दोन वाजता पाणी येतं. आपल्याला माहित आहे की इथे मिडल क्लासची लोकं आहेत आणि रात्री, अप-, रात्री दहा अकराच्या नंतर ते घरी येतात आणि सकाळी पहाटे त्यांना कामाला जावं लागतं. परंतु आज त्यांच्या महिला आहेत, ज्या ह्या विरारच्या म-, नागरिक आहेत, महिला आहेत, त्यांना रात्री अपरात्री पाणी आल्यामुळे भरपूर त्रास होतो. तर सर्वप्रथम ही समस्या आहे ती मी सोडवण्याचा प-, प्रयत्न करेन. दुसरी गोष्ट, इथल्या विजेची मोठी समस्या आहे. तर मी ते, अ, आपल्याला माहीतच असेल की या विधानसभेचे आमदार सन्माननीय राजन नाईक यांनी विधानसभेमध्ये आवाज उठवला होता आणि तो आवाज उठवला तर ते लवकरात लवकर अंडरग्राऊंड प्रोसेस चालू होणार आहे, तर तोही विषय लवकरात लवकर मार्गी लागणार आहे.
क्लस्टर डेव्हलपमेंट व्हावं अशी मागच्या काही वर्षांपासूनची इथल्या नागरिकांची मागणी आहे. तुमचं सरकार महापालिकेत सत्तेत आल्यानंतर याबाबत तुम्ही कसा पाठपुरावा?
हे बघा, या कारगिल विरारमध्ये, अ, स-, स-, नव्वद टक्क्यापेक्षा जास्त इमारती ह्या अनलिगल आहेत आणि त्यांची लाईफ ही पंचवीस ते तीस वर्षापर्यंत आहे, वीस ते पंचवीस तीस वर्षापर्यंत आहेत आणि चाळी सिस्टम ही सुद्धा आहे तिथे. या विभागामध्ये एस आर ए आणि क्लस्टर या दोन्ही डे-, डेव्हलप व्हायला पाहिजेत. तर त्याच्यासाठी मी निवडून आल्यानंतर ह्या, ह्या लोकांचं म्हणजे जनतेला, या कारगिल नगरमधील जनतेचं स्वतःचं हक्काचं आणि चांगलं घर व्हावं याच्यासाठी मी आमदारांशी, खासदारांशी आणि पक्षाशी बोलेन आणि तो प्रश्न मार्गी लावेन.
अगदी शेवटचा प्रश्न, प्रहार न्यूज लाईनच्या माध्यमातून इथल्या मतदारांना, विशेषतः कोकणी मतदारांना तुम्ही नेमकं काय आवाहन?
सर्वप्रथम सर्व कोकणी बांधवांना, कारगिल नगर मनवेलपाडा विभागातील सर्व माझ्या कोकणी बांधवांना, मतदार बंधू भगिनींना मी विनंती करेन, हे बघा, मीही कोकणातला इथे जास्त या विभागामध्ये कारगिल नगर मनवेलपाडा विभागामध्ये सर्व मतदारा सर्व मतदारांना, स्थानिक लोकांना मी आवाहन करतोच, परंतु सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडमधील लोकांना मी आवाहन करतो, मी तुमच्या गावातला आहे, मीही कोकणी आहे, माझ्याबरोबर माझे असणारे तिन्ही प्रभागातील लो-, अ, उमेदवार म्हणजे टोटल आपल्याला चार मतदान करायचे आहेत, तीन कमळाला मतदान करायचं आहे आणि एक धनुष्यबाणाला मतदान करायचं आहे आणि कोकणी उमेदवारांना भोगो-, भरघोस मताने निवडून द्यायचं आहे, एवढं मी सर्वांना सांगेन.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते भाजपचे उमेदवार Narayan Manjrekar.
केंद्रात भाजपाची सत्ता आहे आणि राज्यात महायुतीचं सरकार आहे. त्यामुळे वसई विरार महानगरपालिकेत महायुतीची सत्ता आल्यानंतर इथे विकासाची गंगा वाहण्यासाठी आम्हाला अधिकाधिक संख्येने मतदान करा असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. कॅमेरामन वैभव गाडीसह मी सुहास शेलार, Prahaar news line, Vasai Virar.